दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काल दिनांक सोळा जून रोजी म्हसरूळ police ठाणे हद्दीमध्ये खुनाचा गुन्हा उघडकीस आला होता. या प्रकरणी म्हसरूळ police ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासामध्ये आरोपींचा शोध घेतलाय. या प्रकरणी चार आरोपींना गुन्हे शाखा युनिट एक ने जेरबंद केलाय. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी नामे विजय आहेर, संकेत गोसावी, प्रशांत हातगे व कुणाल पन्हाळे यांना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली आहे.
गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी ए पी I Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर? म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद होता?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, police नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, police अंमलदार विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.